तर नमस्कार, खूप गरमी आहे. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गायू इथं झोपलेली आहे. गायूला काय झालंय तुम्हाला सांगते. आणि गायू हो का ही सोडतच नाही. गरमी असो थंडी असो, धुतलं की लगेच घेते. वल्लं असलं तरी जाऊन चेक करून करून येते. पिलू आवाज कम करते पुरा. तर आता वाजलेत अकरा. अकरा वाजता तुम्हाला दाखवते. सचून ए हट जा बेटा. तर सचूननं काय खाल्लं, थोडंसं खाल्लं आहे. पप्पा गेले बाहेर, मी पाणी पिते थोडं. ग्लासमध्ये नाही आणलं पिलून, तांब्यात आणलंय. तर गरमी बघू शकता तुम्ही, लय गरम होतंय. झाडू बिडू मारून आले पुऱ्या घरात नाही हो का, सगळीकडून झाडू वगैरे करून आले. रात्री बारा वाजेपर्यंत शिवत होती, कारण गाईची तब्येत ठीक नाही माहिती आहे का, त्यामुळे तुम्हाला. आणि नवरात्रीच्या आता नवरात्र चालू आहे, तर इथं पण काल फंक्शन होतं आपल्याकडे दांड्या वगैरे, इथं पण दांड्या वगैरे होतं, पण गेली नाही कारण साडेतीनचा प्रोग्राम होता शाळेत आणि त्याच्यानंतर रात्री होतं. पण गायूची तब्येत ठीक नाही, गाईला नेऊन आणलेलं आहे दवाखान्याला काल. आज रविवार, काल नेलेला आहे. ताप पण येतोय. हे आली बघा माझ्या, हे बघा त्याचं तोंड बघू शकता. आय ए आय, क्या हो गया तुम्हें?
क्या?
बघा ताप है.
नहीं।
क्या दुख रहा है आज? इधर बताओ.
हाथ में।
हाथ पैर दर्द हो रहा है. फीवर आया? हाँ ए संजय, पहले टीवी बंद कर दे. तर आता उठवले.
हाँ।
फीवर आया तुम्हें? हाँ
नहीं।
अच्छा, आप दवाई किस किस की खाई? हाँ दवाई किस किस की खाई?
खोखला। खोखला का खाया है।
खोखला नहीं बोलते, खांसी और
खांसी का खाया है।
और दो बार खाए ना, और किसका खाया? अभी फीवर का खाया, पहले खांसी का खाया ना?
हाँ।
और सुन पीली, तुझा बहुत टीवी की तुझे ये पड़ी है गुलकोंडीचं पाणी. गुलकोंडी पाणी पिली आहे?
हाँ।
तर बघू शकताय हो का कसं बसलंय. आया तोंडाला काय झालं ग आया तुला?
सूख गया है।
शुक गया मुंह म्हणून. और मालिश क्यों किया पापा ने? किसने किया मालिश?
तू बिन दर्द हो रहा था मुझे।
किसने किया?
पप्पा ने।
पापा ने मालिश किया.
हाँ, मैं भी कर देते थे।
बचपन के ऑइल से पप्पा ने अभी मालिश किया. जॉन्सन बेबी ऑइल त्याला करतो ना लहानपणापासून. तर मी ती म्हणती बचपन के ऑइल से हमारे अम, पापा ने अ, मालिश किया. और नहलाया किसने?
दीदी ने।
दीदीने नहलाया. माझ्या हाताने नाही म्हणली. मग मी नाश्ता बनवस्तवर पप्पाने मालिश केली. आतापर्यंत पप्पाच्या मांडी होती, परत दीदीने आंघोळ घातली कारण पप्पाला इम्पॉर्टंट काम आहे म्हणून. आणि आता औषधं घेऊन बसले हो का. पाणी पिते थोडं. पाहू का? इधर आ, इधर आ, बंद कर दूंगी मैं. इधर बैठो, टीवी के पास नहीं जाना. उठत नव्हती सकाळपासून, बहुत दर्द रडत पण होती. हाँ रो भी रही थी. ताप हाय अय ए आय का गं आय संगो संगो.
हाँ। क्या?
बघितलं काय होतं गाय संगलीस?
ठंडा पानी पीने से ऐसा ही फील हो रहा है.
किसले फ्रिज में ऐसी रख के फ्रिज पीती?
दीदी ने मैंने रखा है.
आ
दीदी ने मैंने रखा, मुझे पिलाया है.
तो बता दे, सबको बता दो, फ्रिज का पानी मत पियो करके.
फ्रिज का पानी मत पीना तुम दोनों.
तुम कोई भी फ्रिज का पानी मत पीना, ओके बोलो.
ओके, तुम दोनों फ्रिज का मत पानी पीना.
दोनों नहीं है, सब बहुत सारे हैं, आंटी, मौसी, नानी. तर चला, ये क्यों फिर से निकाल लिया?
दी
रबड़ कहाँ गई? कहाँ रख दिया?
पप्पा ने निकाला है ऑफिस का.
अब पप्पा निकाल दिया.
हाँ.
पप्पाचं नाव घेतलं. अगं आई, तोंड बघू शकता कसं झालंय, लय सुकलंय है ना? अगं ग, कसं झालं ग आय तू संगलूस ये संकू संगेव ये सनिकलोजी.
हाँ हाँ. मम्मा, दीदी को टीवी उसका कपड़ा.
बघितलं तिला तिकडं. अभी बंद करने वाली हूँ, तू आराम कर ले. तिचा आम्ही काय काल नाच विचार केला होता लाईव्ह.
मम्मी, नींद भी नहीं आ रही है.
नींद नहीं आ रही? फिर नींद नहीं आ रही ना म्हणती मम्मी.
हाँ, ऐसे बैठी थी मैं. मम्मा, दीदी को वो कपड़ा निकाल के बोलना.
आम्ही काय केलंय बघा, टी व्ही लावून असं केलंय म्हणून तिला राग येतोय. तर टी व्ही काय झालंय, अं, हे
मम्मा ने खाने को बोलो देखो कपड़ा को.
बंद कर दो, तू आराम कर, सर दर्द होता है उससे, इसलिए मैंने बोल दिया. तर चला, आता नवरात्र आहे आणि इकडं गरमी खूप, सोलापूर तर बुडलेलं आहे. माझी मावशी जाऊन कर्नाटकमध्ये फसलेली आहे.
मैं कपड़ा निकाल को बोला.
आ
मैं कपड़ा निकाल को बोला.
क्या
मैं कपड़ा निकाल को बोला.
निकालते बोलती हूँ, रुक जा रुक जा. मावशी अं, कर्नाटकला गेली दुसऱ्या मावशीकडं. दोन मावशी माझ्या कर्नाटकमध्ये आहेत. तिकडं जाऊन सोलापूरची माझी सगळ्यात मोठी मावशी फसली, म्हणजे तिथंच, कारण पाऊस एवढा आहे तुम्हाला माहीत आहे, अ, सोलापूर पूर्ण पावसात आणि चितळीत पण एवढा पाऊस एवढा पाऊस, पूर्ण तिथली कामाला फुलाची माणसं आले, ती पण संतोष पण म्हटला लय पाऊस चालू आहे ताई, फोनच आवाज येईना तुझा, काय पत्र्यात बघितलं का? तू ऐसे करने से मैं कैलाश कर दूंगी. बघितलं का तिला राग किती. आता अब टी व्ही मोबाईल बंद हो गए, टी व्ही बी बंद हो गए. तर चला मी काहीतरी देते बनवून बनवून सारखं तिला काय खावटणं झालंय, रागवले टी व्हीसाठी. आणि टी व्ही थोडं बंद करून तिला मांडीवर घेऊन हलवून झोपवते, गरम करून गरम होतंय अंग. आणि जाओ उधर, हा बैठो, हा थांबा. तर आता तिला टी व्ही पिलू निकाल के दे दे उसको. तर चला,
दीदी.
पाऊस तर खूप आहे महाराष्ट्रात आणि थांब आएगी. मोसम पण चांगला आहे. इकडं खूप गरमी आहे दिल्लीला, भयानक ऊन आहे, भयानक गरमी आहे. अजून गरमी कमी झालेली नाही. आणि काळजी घ्या बरं का, आपल्या महाराष्ट्रात खूप पाऊस आहे. ह्यावर्षी गरमी पण फार होते आणि पाऊस पण खूप आहे. त्यासाठी स्वतःचं केअर मग करा, म्हणजे परिवाराचा स्वतःचा, कारण पाऊस खूप आहे. ज्या गावात पाऊस, बापरे, कुठल्या गावात असं महाराष्ट्रात आपल्या पाऊस झाला नाही असं नाही, कारण खूपच सगळी म्हणतात ऐकून होतं. ह्या वर्षी तर असंच आहे. तर अं, खूप सारं आहे. तर अं, काय सांगू तुम्हाला. आणि काय चोरटे, चोरटीला काय शब्द बोलायचे. तिकडं गेली माझी पिलू सोनू. तर अं, माझ्या पुरीची ना, माझ्या कुठल्याही मुलांचं, गायूचं तर सोडूनच दे, कुठंही तुझ्या तोंडातून शब्द निघालं ना, तुझ्या आईबाप नाही दीड फुटे चोरटे. तुझा नवरा काय काय चोरी करतो ते माहीत आहे ना, आणि तू चोरीची टीम आहे तुमची, तुम्ही धान्यसुद्धा चोरता. माझं तोंड उघडायला लावू नकोस आणि तुझी अवकात विसरू नकोस.
मैं निकालूं क्या?
हा निकालते, धीरे से निकाल. तुझी औकात विसरू नकोस. त्यामुळं ना तिथपर्यंतच जा, तुझं पाय पोचल. तू आहेस दीड फूट, एक माझ्या हातानं असं जर ना आपलं एक आहेस तर त्याच एवढं तुझं पाय पसरेल तेवढंच पसरा आणि तोंड नको पसरू जास्त. तू किटं जायचं तिथं जा, हा व्हिडिओ घेऊन जा, तुला जिथं जायचं तिथं उड्या मार, तू टनटन कुठे बी कितीही उड्या मारा. तुमचे चेहरे बघा, तुमची तुम्ही कोण आहे मी तर ओळखत नाही, पण माझ्या मुलांचं नाव कोणत्याही गाईचं तर सोड, गाईची नाव त्याचं तोंडात घेण्याची तुझी लायकी पण नाही. आणि त्याचं सोड, माझ्या तिन्ही मुलापैकी एकाचं पण कुणाचंही नाव काढण्याची तुझी लायकी नाही. आणि तू काय बोलतेस, तू कुठेही जा, मला काही फरक पडत नाही. तू कुठेही तनतन उड्या मार, कुठेही जा, चल कोर्टात आहे ना, चल ना मग जा ना. तू पोलिसाकडे नाही, तुला त्रास होतोय माझ्या व्हिडिओचा. तू प्रत्येक व्हिडिओ बघ, तुला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणणारच, कारण तू चोर आहेस. चोर असल्यामुळे तुला हे वाटतंय, कारण आमचं माझं गेलंय, माझ्या जागी तुझं, मी कधीच करणार नाही तुझ्यासारखी नालायक. तू इतकी चोरटी, तुझा तो टकल्या चोरटा चोरटे, माझ्या मुलीचं नाव घेते, तुला लाज वाटते का ग? कुठेही घे, काय म्हणायचंय ते सिद्ध कर, कुठलंही तू शब्द वापर, तुला काही मला फरक पडत नाही, कारण तू चोर आहेस. तुमच्या तोंडून पण सांगितलेलं आहे. तुझा नवरा तर काय काय चोरी करतो होय ग? तुझा नवरा तर रा- राशन पण चोरतो, कुणाला देतो? वकील तुला संगतीला लागतो, आठवड्यात एक दोन पोती मी देऊन टाकतो वहिनी म्हणत होता ना. पुरे तिथं शिवड्यात कोण कोण आहे ते पूर्ण तिथं सगळ्यांना देता, हा देता ना, तुम्हीच म्हणला होता ना बसून. तर तुम्हाला तीच आहे तुमची. तुम्ही एवढं धान्य सुद्धा सोडत नाही चोरट्यांनो, आणि माझ्या मुलांचे नाव घेतावे. हा तुमची औकात आहे का? आहे का? त्यामुळं ना तुमचे संस्कार तुमच्या मुलामध्ये घुसणार, माझे संस्कार माझ्या माझ्या जागी असला ना कुणी, ते पण असेच हेच शब्द वापरते, कारण तुम्ही चोर आहे. तुम्ही दोघं चोर करत करत पुरी टीम बायकांची करून तुम्ही चोरी करताय ना, ती एक दिवस असा अंगलोट येणार आहे, असं अंगलोट येणार आहे. सिद्ध करा. किती दिवस त्या घरात तुम्ही खाल्लं, त्या घरात ज्या घरात खाऊन त्या घरात राहिला, तुम्हाला ठेवलं भिकाऱ्यानो, तिथंच खाऊन तिथंच राहिला. आणि ज्या मोटरीचं पाणी पेला माझ्या, त्या मोटरीचं पूर्ण तार कापला तुम्ही, मोटर पूर्ण काढून घेऊन गेला. अरे लाज वाटू दे, त्याच पाण्यासाठी तडपडून मरचाला तुम्ही दुसरीकडं. एवढा त्रास होतोय ना,
त्या मोटरीचा. आणि खाली करून गेला ती गेला आणि तिथे येऊन मोटर चालू करून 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 पाणी माझं उपसून ठेवत होता, कारण लाईट बिल. अरे नालायका दलिंद्रिया, किती महिने पैसे भरलं नव्हतंस? माझ्या नवऱ्यानं भरलंय. तुला माहित होतं ना की मी आता ही घर सोडायचं आहे, मला हे आईबापांना खायचं आहे लवकर लवकर. आणि आता तुला माहीत झालं किती तिथं निघतं, ह्यांच्याच नावाची लाईट बिल आहे ना, मग किती महिने झालं भरला नाही, हे सगळं हिस्ट्री निघली. तर तुला सगळं प्लॅनिंग माहीत होतं आहे ना. तुम्ही पहिल्यापासून आता ह्याला घालवायचं, परत त्या म्हातारीला म्हाताऱ्याला असं करायचं आणि परत आपल्याला प्लॅनिंग करायचं, वकिलाला कसं कुठल्या वकिलाला घ्यायचं आहे. आणि वकिलाला तुमची केस तर कळालीच असेल. आणि वकील काय करणार, पोटासाठी तो लढणारच, उभा राहणार ना पोटासाठी, त्याला माहीतच आहे कोण काय आहे कोण हे आहे. तर तू प्लॅनिंग पहिल्यापासूनच कोण काय बोलायचं, तू काय बोलायचीस ग, त्या आहेत ना चांडाळ्या, तू काय बोलायची ग, तू काय बोलायची, आणि त्याचं दीड फुटी काय बोलायची, त्याला रडायला लावायचं बळणं, आणि त्याला नुसतं तुडतुडी दीड फुटाचं ते आणि आमच्या मापाचं गाऊन घालून त्याला पळवायचं इथं तिथं गावात नाही बळण. असं म्हणजे प्लॅनिंग करून ठेवलेलं तुम्ही की तो आला की त्याच्यावर आपण पूर्ण असं जंप करायचं. पोलीस येडं नाही, पहिलं कानून सोडून द्यायचा, आत्ता वेगळा आलेला आहे, ठीक आहे, आत्ता वेगळं आलेला आहे. सगळी तुमची करामत बघितली ना पोलिसांनी, तुम्ही कसं करत होता, कसं वागत होता. आणि तुम्हालाच म्हटलं ना, थकून पोलीस चार पाच दिवसानंतर म्हटला ना, तुम्हाला लाज वाटली का? फौजीनं वर तोंड तरी केलं होतं का, मानवर केली होती का? एवढं पण त्रास देता व्हय म्हटलं ना तुला. अरे नालायकानो, तुम्ही ज्या घरात राहिला आई बाप जास्त, तुला सगळं प्लॅनिंग माहित होतं, तू सगळं प्लॅनिंग करूनच हे काम केलं होतंस. कारण का तुला कसं माहित लाईट बिल भरायचं नाही आपल्याला, हे तर आम्हाला माहीतच नाही. आणि म्हाताऱ्यावर बोलला तर सगळं म्हाताऱ्या इथलं सांगल म्हणून ब्लॉक करून टाकलं, आम्हाला बोलून कुठनंच देऊन दिलं नाही, आमचे नंबर ब्लॉक. एवढा म्हणतोयस ना, ते पण सिद्ध करून दाखव. आम्ही कधी तुला फोन आमच्याकडून आलाय का, तू आम्हाला केलंयस कधीपासून? म्हातारी गेली तीन आठ दिवस आम्ही लय हसून खेळून म्हाताऱ्याला बोलत होतो, तुला बघवलं नाही, बघवलं नाही, मग त्या नंबरला तू ब्लॉक करून टाकलंस. कारण का तुझी पुढची प्लॅनिंग चालू होती, जागा विकण्याची, घर फोडून इथलं दागिना हलवायचं, सगळं सामान. अरे भिकाऱ्या, एक भांडी सुद्धा ठेवली नाही, पूर्ण घराचं व्हिडिओ आहे, खाली आहे घर. माझं घर कधी खाली असेल का? इथं नुसतं मी भटकत आहे तर माझी एवढी भांडी आहेत की बायका येऊन घाबरतात, एवढं तुम्ही लोड कसं करता, एवढी आहेत. नुसतं फौजमध्ये एक बॅग घेऊन आली होती मी, तर मी दोन हजार तेरापासून इकडं आली, तर मी एवढं सामान केलंय, तर माझ्या लग्नाचं आणि सगळं तिथं मी किती ठेवलं असेल है ना. तर ती घर माझं पूर्ण खाली झालंय. तर चोरटे तू सामान सोडू शकला नाही, ती इलेक्ट्रिक पुऱ्या, तू तर तुझ्या बायकोच्या बाप आई बापानं तिला तर हाय नाही, त्यांनी तर तिच्यात जे आहेत त्यांनी पण कमवलं नव्हतं, तू पण कमवलं नव्हतंस, ती इलेक्ट्रिक कापून गेलास, म्हणजे माझं पूर्ण घर फोडून पुढचा शेड नेलास. तू कमवलं होतंस रे, कमवलं होतास का? तर कमवलं होतास तर सिद्ध करून दाखव माझ्या जागेवर. अरे चोरट्या माझं नेलंस तू, थांबव त्या घरात, म्हणजे त्या जागेवर तू घर उभं करणार आहेस, तू पत्रा टाकणार आहेस, तू काहीतरी ठेवशील, एवढे एवढे माझ्या वस्तू घेऊन जायला. ती दीड फुटी दीड फुटी एवढी लालची, हो पण एवढा लालचा आहे, एवढी लालची लालचा. आणि ती जे टीम आहे त्यांची चोरट्याची टीम एवढी लालची. तुम्ही एवढ्या दागिन्यासाठी मरता, एवढं मर मर मरता, आम्ही मर मर मरून तुम्हाला चांगल्या जागी ठेवलं. तीनशे रुपयामध्ये एवढं सोनं तुम्ही खरेदी केलं है ना, अरे वा वा वा, एवढी दागिने, घर घर जमीन आता सिद्ध करा. आणि दुसरी गोष्ट काय, तुला लय ग दीड फुटे, तुला देवानं काय काय बिमारी चांगली चांगली दिल्या, लवकर लवकर कापा, पूर्ण रा हे होतंय, पू होतोय शरीरात, पूर्ण इन्स्पेक्शन म्हणजे पूर्ण शरीरच काय होईल ते होईल म्हणून कापा म्हणतंय, बोट कापा लवकर तोडून काढा. तर का जैसी करणी वैसी भरणी ऐसी भरणी असंच आहे. त्यामुळं तर मी काय म्हणते, एवढी लाज नाही वाटली तुझ्या माझ्या मुलांचं जसं तळतळा करतोय, तुझ्या मुलांकडूनच तू तळतळ, तुझं एक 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 मुलांकडूनच फेडशील तू. तुझ्या मुलांना असं माझ्या मुलांचं घेतलंयच ना एक एक, तू आता नाही दर्शन दे रे असं करशील, दर्शन दे रे दे रे भगवंता, तर तुला अन्न पण खाण्याची हे राहणार नाही. ज्यादा फडफडू नकोस. आता विकलीच माझी जागा, दागिने घेऊन गेला, सगळं गेलं म्हणून तुला पंख आलेस तर दुनिया दिसना. पोलीस पण म्हणलं ना तुला, अहो गेले पिकले तू फौजी तुमचे सामान वगैरे, आता प्रॉपर्टी म्हणलं की त्याचं पाय टेकत नाही. आणि ज्या साईडच्या बॅकग्राऊंडच्या आहेत ना सगळ्यांनी बघते ते बॅकग्राऊंड काय आहे, हे बायकांचा बॅकग्राऊंड, बायकांचं काय काम असतं, तोंडून भनसतं क्याव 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 करणं. इज्जत नसेल तीच बायका अशा कामं करतात. आणि ज्याला इज्जत असेल ती बिचारी आम-, आता बघा एवढं मोठं कांड झालं, मी म्हटलं येते ना तुमच्या बरोबर, कारण त्या बायका लय नालायक आहेत, कुठं पण कपडे फाडून काय पण करते, फाडून घेते, अंग कुठं पण मारलं म्हणून स्वतःच करते. आजकाल सगळीकडे कॅमेरा असं बी नाही, आजकाल पहिल्याचा जमाना वेगळा, तरी माझा जीव थांबत नव्हता. म्हटलं नको ग, तर जर आपण गेलो की नाही तसलं वर्ड यूज करते ते आपल्याला सहन होणार नाही, आपण हाय आपल्याला तसल्यात पडायचं नाही. का माझी मोठी जाव तिथंच होती, ती आली कारण का इज्जत आहे म्हणून तिथले तिथं आली नाही. तुम्हाला इज्जत नाही मग थना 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 करत गेला तुम्ही, फटकार घालून तिथं म्हणजे गोल बसला होता एकट्या टाकल्याला घेऊन, हाय ना, बसला होता का नाही? मग इज्जतवाल्या बायका अशा असतात, बिना इज्जतच्या अशा असतात. मग त्याच्यातच तो फरक कळतो लगेच, बोलण्यातच फरक कळतो. आम्ही का बोलत नाही इज्जतीनं? का इज्जत आहे म्हणून बोलत नाही. तुम्हाला इज्जतच नाही, तुम्हाला चोरी करायला डाका डाला, ह्याला मार त्याला मार, त्याला पकड, त्याचं घर बरबाद कर, पुढचा घर बरबाद कर, तिचा नवरा प-, पकड, तिचं बायकोला पळ, हे असं असतं तुमचं काम. आमचं असतं नाही बाबा, सगळे दुश्मन असला तरी सुखी राहू, हे हेच आम्ही देवाला प्रार्थना करतो. पण नालायका तुला सुट्टी नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आ तू कधी कॉल डिटेल काढून दाखव, काढून घे. वकील चांगल्या चांगल्या वकिलाला दे. तू धान्य वगैरे स्वतः म्हटलं होता ना, दुसरा वकील पकडला असेल तर दुसऱ्याला दे. त्याचं काय बिचाराचं, ते वकील आहे म्हटलं की संसार त्याचा पण त्याच्यावर चालतो, ते करावं लागणारच आहे. आणि दुसरी गोष्ट ती कळलंच कोर्टात. आणि तू लवकर लवकर चार जे जे चोरी करून आणतोयस, मला खोलायला लावू नको काय काय चोरी केलंयस. मग परमिशन दे, करून टाकते तुझं सगळं, तुझ्या बायकोच्या तुझ्या बहिणींचं सगळं सांगून टाकते. मग तुम्ही परमिशन द्या. काय परमिशन मला काय, तुम्ही काय इनामदार लागून गेला का? आ तुमचं खूप काय बोलायचं आहे. हाय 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 हाय. अरे दीड फुटे, जेवढं पाय पोचतंय तेवढंच कर काम, आणि तेवढं तोंड तुझं लंबा चोडा निघतं ना चे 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 करून, त्याला थोडं सांभाळ, नाहीतर बघ त्याचा परिणाम खूप वाईट होईल. खूप. जशी तू रडून माणसांना चेहरा दाखवतीस ना, सगळ्या माणसांना जवळच्यांना माहीत आहे, दुसऱ्यांना जर कोण आलं तुझ्या चेहऱ्यावरनं रडून दाखवतीस ना, तसं कोण नाही आजकाल सगळ्याला कळतं. तू तशी नाहीस, आतनं एवढी चांडाळी मोठी आहेस, डायन आहेस तू, नुसतं काळा जादू करणारी डायन आहेस, माहीत आहे ना तुला, चांगलं माहीत आहे. तर चला अशापासून वाचा. एवढी अशी आहे. आता एक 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 अजून कळायला लागलंय तिथलं मला, अजून कळतंय एक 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 एक. कारण मी पहिलं तीन महिन्यात त्यानं बोलून दिलं नाही म्हाताऱ्याला की आमची सासू गेली वारली की म्हटलं की रोज आठ दिवस बोलायला दिलं. परत त्याचं प्लॅनिंग चालू होतं बघा, लाईट बिलवरनंच कळायचं आपण. आता तीन चार महिने त्यानं लाईट बिल भरली नाही की प्लॅनिंग तेव्हापासूनच चालू होतं ना, घर सोडायचं, काय काय बुडा म्हणजे उचलून न्यायचं चोरट्याचं, आणि कुठं काय करायचं, कुणाला काय घालवायचं. म्हातारी गेली आता म्हाताऱ्याला कसं करायचं, काटा जागा कशी विकून घ्यायची आणि दागिनं कसं हाणायचं, इथलं कुठून काय करायचं, सगळं प्लॅनिंग करून त्यानं केलं. लाईट बिलीवरनंच करून घ्यायचं. तेव्हापासून आमचं फोन ब्लॉकमध्ये टाकलं. आणि जेव्हा म्हातारा म्हाताऱ्याला संपवलं त्यावेळी फोन करते पावणे आठला की म्हातारा गेला, बस एक ऑप्शन आहे. तेव्हा त्यांनी ब्लॉक खोलला, काय केलं काय माहीत. मी फोन केला, त्या दीड फुटे आहे, आमचा जीव थांबत नाही, आई बाप आहेत ना आम्हाला, त्यामुळे तुला कोण नाही, त्यामुळे तुला काय वाटणार नाही. तर मी कॉल केला तर दीड फुटीचा नंबर ब्लॉक, मला ब्लॉक केलाय. तुझ्या अवकात पण नाही, माझा रिंग तुझ्या वाजायची पण तुझी अवकात नाही, मी वाजवायची, एवढी तुझी अवकात आहे, माहीत आहे ना. माझं तोंड खोलायला लावू नकोस. तर एवढे एवढे प्लॅनिंग करून केलंय, तर बिचारा सरळ गेलं तर तिथं जाऊन सगळेच काय हवी वा, काय फरक पडत नाही, कोर्ट काय पुरावे. तर चला असल्या दलिंद्रिय चोरट्या, तुझं एक एक पॉईंट आहे रे माझ्याकडे, लय आहे. जत्त पाय पसरायचा हा तोंड काय पण करा. चला व्हिडिओ दाखवा कुठं न्यायचा आहे, ठीक आहे. हा तुम्हाला चांगलं माहीत आहे.